मराठी बालभारती इयत्ता पहिली पान नंबर सोळावरील वाच. आता बघा, या ठिकाणी एक फुगेवाला व्यक्ती उभा आहे आणि त्याच्या बाजूला काही लहान लहान मुलं सुद्धा फुगे घेण्यासाठी उभे आहेत. आणि त्या फुग्यांमध्ये जर तुम्ही बघसाल, प्रत्येक फुग्यामध्ये काहीतरी लिहिलेलं आहे. तर ते आता आपण वाचूया. वाच. म ल म क काम लाल कमला आला कमल काल मका लाला आलम कला मामा. परत एकदा आपण वाचूया. म ल म काम लाल कमला आला कमल लाला मका काल आलम कला मामा. तर बघा, वाचन पाठ एक. काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला. बघा, एकदा परत आपण वाचू. काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला. काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला. आता बघा, सांग. आलम कधी आला? काल आलम आला. कोण कोण आले? काका, मामा, लाला, आलम हे सगळे आले. आता सगळेजण का बरं आले असतील सांग बरं? वाढदिवस, कोणास तरी वाढदिवसाला हे सगळेजण आले असतील, आहे का नाही?
आता तुम्ही सुद्धा हे सर्व पान नंबर सोळावरील वाचनपाठ एकदा वाचून घ्या आणि त्याचवरील वाच जे आहे ते सुद्धा तुम्ही सर्व वाचून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये लिहा. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.